आता त्याची उदाहरण देतो मी. चौदा पंधरामध्ये मुळेचं सिनियरिटी लिस्टमध्ये नाव नाही आहे. ही यादी भारतीय शिक्षण प्रसार संस्थेची. एकदम हा मुख्याध्यापक झाला आहे. हे तीनशे बावन्न सिनियरिटी अठरा, हे भारतीय शिक्षण प्रसार संस्थेची तीनशे बावन्न लोकांची सिनियरिटी लिस्ट आहे.
कुठल्या कुठल्या शाळेमध्ये?
मुळेचं नाव एक्क्याऐंशी नंबरला आहे. ह्याच्या अगोदर दहा जण आहेत, अनुसूचित जाती जमातीतले आहेत, अनुसूचित जातीतले, अनुसूचित जमाती, तेली, माळी, कोळी अठरा पगड जातीचे आहेत. आणि मला सांगा पप्पू कागदे तुम्ही माझे जवळचे मित्र आहेत, बाबूरावजी तुम्ही माझे जवळचे मित्र आहेत, प्रकाश आपले आंबेडकरजी, प्रकाशजी आंबेडकर, अहो महाडचं चौदार दळ पुन्हा नियुक्ती बीडमधून सुरुवात करायची की नाही तर बीड तर अग्रेसरच आहे कशा कामामध्ये.
प्रकाश आंबेडकर साहेब.
चंद्रकांतजी श्रीखंड्या तुमच्याकडे पाणी भरतो, त्याची बायको सावरकरला लावली, त्याला डेप्युटेशन तिकडे दिलं. वाघमारे साहेब नगर प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय आणि फडसे साहेब आणि विनोद मुळोक हे अत्यंत प्रभावी उपराध्यक्ष झालेले आहेत. त्यांनी सुद्धा दखल घेतली, कॉग्निजन्स घेतला उपनगराध्यक्षकांनी. आणि फडसे साहेब अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता, कन्सिस्टन्सी ऑफ वर्क. आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची एक नोटीस आहे, बावीस लाख चौऱ्याऐंशी हजाराची एक नोटीस आहे आणि तेरा लाख सहासष्ट हजाराची एक नोटीस आहे. ही तर बाकी त्यांना भरावीच लागणार आहे. आणि मागील बाकी जी आहे चोवीसपर्यंतची दंड आकारणी व्याज प्लस चक्रवाढ व्याज लावायचं राहिलेलं आहे. आणि माझ्या अनुभवातून ॲज पर माय प्रायमाफेसी ह्याच्यावर दंड हा कमी लागलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये मेजरमेंटनुसार झाले की नाही मला ही सुद्धा शंका वाटते अजून. काही नाही, शा माकडे झाडावर बसत्या ती, तंबाखू खाऊन शिक्षक दारापाठीमागे थुकत्या ती, हेच आदर्श घ्यावं लागणार आहे. फ्रॉडच आहे, दुसरं काय. तिथं शिकवायच्या नावाने अजून सुद्धा सांगतो, नॉन ग्रँटेड लोक चंपामध्ये भरलेले आहेत.
अच्छा, जी.
मुलीची बेइज्जत होईल म्हणून नोटीस येईल परत दोन कोटीची. त्याच्यासाठी तो कोण आहे?
काहीतरी त्यांना आदरणीय नाव सांगा ना एखादा आदरणीय.
आदर एकनाथ महाराज आहेत. आता एकनाथ षष्ठी जवळ आलेली आहे.
नाही, ते महाराजांची तुलना क करता येत नाही आपल्याला कोणा.
नाही नाही, तात्पुरतं घ्या हो, त्यांना मान दिला, मान मरातब दिला म्हणजे परत नोटीस पाठवणार नाहीत ना. आता मला सांगा, चंपावती प्राथमिकला तेरा चौदाला चोवीस शिक्षक आहेत.
जी
फुलारीच्या सहीनं सांगितलंय चौदा चौदा पंधराला परत चोवीस दाखवले.
जी
हे फुलारीची सही, शिक्षणाधिकारी सही.
हो,
आणि मला सांगा, ॲथलेटिक्समध्ये कुणी एवढी उंच उडी मारणार नाही. सुवर्णपदक भारताला कधी मिळालं आहे का मला माहीत नाही, पण चंपावतीने ॲथलेटिक्समध्ये लांब उडी मारली. म्हणजे पंचवीसच्या एक रिटायर झाला तो मुख्यमंत्री गायकवाड, चोवीस माणसं आहेत, चोवीसला चोवीस टॅली झाले. मग इकडं फुलारीने अडोतीस शिक्षक दाखवले कुठं? आणि without any expectation I am maintain the relation for ever, without any hesitation I am maintain. काय काही लोकांना कॉमन सेन्स नाही, don't have any common sense. त्यांना कॉमन सेन्स नसते. They are not eligible to maintain the relationship, they are not reliable, they are not suitable, they are not calculatable. Om Namaste गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्तमासि नित्यं मृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोहं महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वे शकाय नमस्ते नमस्ते. ನಿಮಗೆ ಕನ್ನಡ ಬರೋದಿಲ್ಲ, ತೆಲುಗು ಕೂಡ ಮಂಚಿಗೆ ವಸ್ತುಂದ ನಿಮಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಏನು ಬದನೆಕಾಯಿ ಗೊತ್ತಾ? ಪುನಃ ಮನುಷ್ಯಲ್ಲಿ ಬದನೆಕಾಯಿ ಕಾಯಿ म्हणलं.
नीटच जाऊ दे.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत Kiran Deshpande आहेत. Kiran Deshpande ला तुम्ही ओळखत असाल, ही गोल टोपी, आणि त्यांच्या हातात आजही पुन्हा काही कागद आहेत. बघू काय कसले कागद आहेत हे. हे नगर परिषद कार्यालयाने चंपावतीला दिलेले. हां, चंपावतीला पूर्वी एक नोटीस दिलेली होत्या, दोन नोटीसा होत्या. ते पैसे चंपावतीनं भरलेत का, कारवाई केली का, आणि पुन्हा दुसऱ्या नोटीस काय नाही, हे काय आहे नेमकं आता?
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा लवावे, सत्कर्मयोगी वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सगळ्याप्रती मंगल बोलण्याचं मी वचन घेतलंय, अभिक अभिवचन घेतलंय, त्याच्यामुळं मी चांगलंच बोलणार आहे. पण काही जणांना रुचत नाही, कारण बुडाखाली अंधार असल्यामुळं त्यांना पचत नाही ते.
अच्छा,
त्याच्यामुळं मी आता सगळ्याविषयी चांगलं बोलणार नाही, पटलं त्याला त्यांच्या त्याला लखलाफ. नगरपालिकेची नोटीस आलेली आहे, हे त्यांना दहा तारखेला नोटीस काढलेली आहे, दो दहा दोन सव्वीसला आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची एक नोटीस आहे, बावीस लाख चौऱ्याऐंशी हजाराची एक नोटीस आहे आणि तेरा लाख सहासष्ट हजाराची एक नोटीस आहे. ही तर बाकी त्यांना भरावीच लागणार आहे. आणि मागील बाकी जी आहे चोवीसपर्यंतची सतरा लाख ही बाकी त्यांची अजून पेंडिंग आहे, सतरा लाख सहा हजार शहाण्णव रुपयाचे
हा कसला मालमत्तेचा कर, शिक्षण फंड.
मालमत्ता कर त्यांनी भरले नाही. त्यांनी आज तागायत ज्या संस्थेनी, चंपावती संस्थेनी पस्तीस वर्षापासून पी टी आरला नोंदी केल्या नाहीत, बांधकाम परवाना काढलेला नाही, अवैध बांधकाम केलेलं आहे, मालमत्ता कर भरलेला नाही. त्याच्यामुळं मी सतत पाठपुरावा केला आणि आपल्या माध्यमातून, मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यामुळं आज एवढं फलित यश आलेलं आहे. हे सगळं श्रेय total credit goes to Sangramji Dhanve, Marathi Maharashtra.
आता ही नोटीसवर ह्यांनी नोटीस पाठवून झाले, आता पैसे कधी भरणार आहेत हे?
हे पैशाचीच नोटीस पाठवली संग्रामजी. हे हे पैसे त्यांना आता रिकॉल करणार ना परत नगरपालिकाचे आहे ना.
हां, कधी भरणार आहेत पैसे ते?
मला वाघमारे साहेब, नगर प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय आणि फडसे साहेब आणि विनोद मुळोक हे अत्यंत प्रभावी उपराध्यक्ष झालेले आहेत. त्यांनी सुद्धा दखल घेतली, कॉग्निजन्स घेतला उपनगराध्यक्षकांनी. आणि फडसे साहेब अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता, कन्सिस्टन्सी ऑफ वर्क आणि हार्ड वर्क आणि सामान्य जनतेला न्याय काढून तो प्रश्न निकाली कसा काढायचा ह्या उद्देशानं ते पेटून उठलेले आहेत आणि मला न्याय दिलेला आहे. हे त्याचं हे कागदपत्र आहेत आणि पुराव्याशिवाय बोलत नाही मी, पुरावा असला तरच मला बोलायला माझा वाटते.
तुम्ही या अगोदर बोलत असताना ते चंपावतीचा उल्लेख केला होता नोटीस संदर्भामध्ये. त्या इमारती त्या इमारतीबाबतीमध्ये सुद्धा ते बांधल्या परवाना घेतला नाही त्या संदर्भामध्ये, त्या नोटीसचं काय झालं पुन्हा?
त्याच्यामुळे हे नोटिसा काढल्या आणि त्यांना टॅक्स भरण्यासाठीच दंड, अवैध दंड, बेकायदेशीर दंड, बिना परवाना बांधकाम असं टोटल त्यांनी क्लबिंग करून आता ह्याच्यावर दंड आकारणी व्याज प्लस चक्रवाढ व्याज लावायचं राहिलेलं आहे. आणि माझ्या अनुभवातून ॲज पर माय प्रायमा फेसी ह्याच्यावर दंड हा कमी लागलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये मेजरमेंटनुसार झाले की नाही मला ही सुद्धा शंका वाटते अजून. Total built up area, total carpet area जो आहे त्याप्रमाणे त्यांना दर वर्षाला चक्रवाढ व्याज लावून दंड लावणं कर्मप्राप्त आहे. त्या नाही नाही मामू से नकटा मामू अच्छा है, काय का होईना सुरुवात
अच्छा, हा, पालिकेचा मा जनतेचा फायदा आहे हा.
हा जन अहो टॅक्सेशन भरतोच ना आपण. अहो जनतेचा फायदा आहे जनतेला, आणि पोरं तिथं शिक्षण घेतात, लहान लहान मुलं. काय आदर्श घ्यावा संग्रामजी ह्या संस्थेने.
जी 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 अशा प्रकारचे फ्रॉड एखाद्या काय विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहे?
सं फ्रॉड ही फ्रॉड आहे निवड काय नाही. शा माकडे झाडावर बसत्या ती, तंबाखू खाऊन शिक्षक दारापाठीमागे थुकत्या ती, हेच आदर्श घ्यावं लागणार आहे. फ्रॉडच आहे, दुसरं काय. चिमण्या आल्या भूर कावळा गेला उडून. तिथं शिकवायच्या नावाने अजून सुद्धा सांगतो, नॉन ग्रँटेड लोक चंपावती भरलेले आहेत.
अच्छा,
आज शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे. काय पोरांनी शिकावं? कारण काय आहे, बावीस जागा रिक्त आहेत, ते संस्थांनी गोठवल्यात, कारण ह्यांनी भरल्या नाहीत. ह्यांना त्यांचे लोक पाहिजेत, जवळचे नातेवाईक.
हा, म्हणजे त्यांना मिळालाच नाही अजून कोणी.
मिळाला नाही. सोम्या गोम्या राम्या नाम्या हेच पाहिजेत त्यांना, दगडू धोंडूची चालत नाहीत.
हम्म. ह्यांनी काही बोगस भरलेत अशी माहिती मिळाली.
हा च हा ऑथेंटिक शंभर टक्के सांगतो मी, पुराव्याशिवाय बोलत नाही संग्रामजी मी.
ऑथेंटिकेट आहे
आता पहिले चंपावतीचं घेतो. मला शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन करायचं आहे. एक शिक्षण अधिकाऱ्यांना विचारायचं आहे, इथं फुलारीची सही आहे,
ते निलंबित झालेले फुलारी.
फुलारी शिक्षण अधिकारी प्राथमिकची जे आहेत. आता मला सांगा, चंपावती प्राथमिकला तेरा चौदाला चोवीस शिक्षक आहेत.
जी.
फुलारीची सहीनं सांगितलं आहे. ही तारीख आहे इथं सत्तावीस सोळाची, एप्रिल सत्तावीस सोळा सोळाला बनवलं त्यांनी दोन हजार सोळा, आणि त्याच्यामध्ये तेरा चौदाचे जे आहेत चोवीस शिक्षक दाखवले.
हम्म. हम्म. जी. जी.
ओके, चोवीस शिक्षणानंतर चौदा चौदा पंधराला परत चोवीस दाखवले.
जी.
हे फुलारीची सही, शिक्षणाधिकारी सही, डाटा दिला त्यांनी.
हो.
आणि मला सांगा, ॲथलेटिक्समध्ये कुणी एवढी उंच उडी मारणार नाही. सुवर्णपदक भारताला कधी मिळालं आहे का मला माहीत नाही, पण चंपावतीने ॲथलेटिक्समध्ये लांब उडी मारली. किती मिळाली? बावीस तेवीसला अडोतीस शिक्षक झाले.
किती? चोवीस वरून, चोवीस वरून.
कुठून आले? संचेत हा चोवीसवरून अडोतीस शिक्षक झाले. कुठून आले हो संग्रामजी? अडोतीस शिक्षक कसे आले, कसे भरले? बरं तेही जाऊ द्या, मला शिक्षणाधिकाऱ्यांनी मला ह्याचं उत्तर द्यावं. ही चोवीसचे अडोतीस शिक्षक कसे भरले? आणि सिनियरिटी लिस्टमध्ये जे आहे, ही सिनियरिटी लिस्ट चंपावतीची
अच्छा, यामधलं कोणीच नाही आहे का?
सांगतो मी, चंपावतीची सिनियरिटी लिस्ट आहे तेवीस चोवीसची. ह्याच्यातला एक माणूस रिटायर झाला, म्हणजे पंचवीसचे एक रिटायर झाला, तो मुख्यमंत्री गायकवाड.
चोवीस.
चोवीस माणसं आहेत, चोवीसला चोवीस टॅली झाले.
हो हो.
मग इकडं फुलारीने अडोतीस शिक्षक दाखवले कुठं?
हे कागदोपत्री दाखवले असतील मग.
मग कुठे आहेत शिक्षक ते? हाजरीपट बघा, शिक्षणाधिकाऱ्यांनी तपासावी शाळा, भिवनी शाळा तपासावी, अडोतीस शिक्षक हाजरीपटाला आहेत का? मग सिनियरिटी लिस्ट का नाही बनवली?
हम्म. ही कधीची लिस्ट आहे सिनियरिटीची? चोवीस.
अहो हे तेवीस चोवीसची लिस्ट आहे आणि बाराला भरती केलीत त्यांनी बोगस.
हम्म.
मग मला सांगा, एके ठिकाणी शिक्षणाधिकारी म्हणतात अडतीस, मुख्याध्यापक
या या अतिरिक्त शिक्षकांची वेतन निघले का?
बनवली नाही त्यांनी, चोरी लपवण्यासाठी असं थकीत वेतन निघालं त्यांचं,
वेतन निघले म्हणजे या चोवीसच्या नंतर जे अडतीस झाले त्या उरलेल्या चौदांचं निघलं.
वेतन थकीत वेतन काढलं, थकीत वेतन काढलं. मग चोरी लपवण्यासाठी चोर काहीतरी ठेवून जातो ना का. मग हे मला कागद भेटलेत, जिल्हा परिषदकडून दिलेत कागद, हे माहिती अधिकारात हे कागद चिटकून आला ह्यो.
अच्छा, म्हणजे वेतन अध्यक्षांनी काढून दिले पैसे.
हा कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राग्नी सारिका द्रोण क्रोध उत्पाटीला बळे, मारुती आला गेला, उंच उडी मारली, सूर्याला गिळायला निघाला, हे पैसे गिळायला निघालेत.
त्या पे युनिटमध्ये वर्षानुवर्षे तिथंच बसलेली लोकं असतात, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाली त्यांना, हे तेच काम करण्यासाठी बसलेले तिथं.
त्यांना ह्यांचा मुळेचा आशीर्वाद आहे. हे मुळे मुळे कोण आहे? मुळेची बेइज्जत होईल आता, मुळेची बेइज्जत होईल म्हणा, नोटीस येईल परत दोन कोटीची.
जी जी
त्याच्यासाठी तो कोण आहे?
काहीतरी त्यांना आदरणीय नाव सांगा ना एखादा आदरणीय.
एकनाथ महाराज आहेत. आता एकनाथ षष्ठी जवळ आलेली आहे.
नाही, ते महाराजांची तुलना करता येत नाही आपल्याला कोणाला.
नाही नाही तात्पुरतं घ्या हो, त्यांना मान दिला, मान मरातब दिला म्हणजे परत नोटीस पाठवणार नाहीत ना.
नाही, आदराने नाव घ्या ना त्यांना तुम्ही त्यांना तुम्ही पाहिजे.
आणि श्रीखंड्या चंद्रकांतजी, श्रीखंड्या तुमच्याकडे पाणी भरतो, त्याची बायको सावरकरला लावली, त्याला डेप्युटेशन तिकडे दिलं. आता मला सांगा, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये पेयुनिटल्या एखाद्या कर्मचाऱ्याची बायको केशवराजमध्ये डेप्युटेशन लागू होतं का हो? हे शिक्षण अधिकारी मला क्लिअर करावं माध्यमिकाच्याने. हे फक्त सरकारी नियमाप्रमाणे जी आर प्रमाणे परिकत्रप्रमाणे फक्त हा पदोन पदोन काय म्हणते त्याला ते प्रतिनियुक्तीचा नियम जो आहे फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना आहे.
जी
ग्रँटेड एडेड शाळांना प्रतिनियुक्ता नाही. अहो समानच आहे ना, जर तिकडं कोणी काही असलं तर प्रतिनियुक्ती तिकडं त्या अधिकाऱ्याला तिकडे प्रतिनियुक्ती करतात. हा शिक्षकाचं काम एकच आहे ना, हे तर तुम्ही ट्रान्सफर करा.
जी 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 जी
प्रतिनियुक्ती कोणी सांगितली? हेमंत वैद्यानी केली.
अच्छा.
हेमंत वैद्य काय आहे? कटपुतली, ताता थैया, दादा दिन्ना नातान तिन्ना, इकडं झपताल वाजवायचा, दादरा वाजवायचा, तबला वाजला, मुळेनं तबला वाजला की हे कथक नृत्य, कुचिपुडी नृत्य, भरतनाट्यम.
हम्म हम्म हम्म
तसं मुळे मुळे हा काय करतो, दुसऱ्याच्याच कार्यक्रम करतो, मी नाही त्यातली कडी लावा हातली, असा प्रकार आहे.
हम्म भाषी प्रच्या ह्या तक्रारी संदर्भात अंबाजोगाईमध्ये गायकवाड नावाचा शिक्षक आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मला दोन हजार तीनपासून तिथं राबवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला मी त्यांना दोन हजार एकवीसला काही साडेबारा लाख रुपये दिलेत.
त्याच्यामुळं
आता ते दिल्याचं कुठलं तरी गडसिंग नावाचा एक तिथला माणूस आहे त्यांच्याकडे अकाउंटंट, त्यांना पैसे दिलेत आणि ते आता चक्क नोकरीला घेत नाहीत असं म्हणून सांगतात. घेत असताना मुळे आणि कुणीतरी ते शेटे हे दोघंजण होते, त्या दोघांमध्ये ठरलं. अगोदर चाळीस लाख म्हटले, नंतर तीस लाखावर ठरलं आणि त्यातले बारा लाख रुपये दिले, साडेबारा लाख रुपये दिले असं त्यांनी म्हटलं. मात्र ते पैसेही देत नाहीत परत आणि नोकरीला घेत नाहीत. आता ते गायकवाड कुठला तरी माणूस आहे, त्या गायकवाडांना म्हणतात ते तुमचं वय झालेलं, आता पैसे नाही काय नाही असं.
न्याय मिळणार. भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं है. एक गायकवाड आया है. गायकवाड त्यांचा माझा परिचय नाही आहे, पण कालांतरानं परिचय होणार. मला माणसं जवळ करण्याचा नाद आहे आणि विदाऊट एनी एक्सपेक्टेशन I am maintain the relation forever without any hesitation. I am maintain. काय काही लोकांना कॉमन सेन्स नाही, don't have any common sense. त्यांना कॉमन सेन्स नसते. They are not eligible to maintain the relationship, they are not reliable, they are not suitable, they are not calculatable. कारण असले लोक आम्ही डोक्यात घेतच नाहीत. आम्हाला डोकं शांत चित्तानं समाजापुढं जायचं आहे आणि समाजाला न्याय द्यायचा आहे. आणि उपेक्षित, दीन, दलित, वंचित, मला डॉक्टर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मी चळवळीतला माणूस आहे. लोक मला म्हणतात, कालची क्लिप लागली, कुणी ज कपडे घालून, टोप्या घालून किंवा त्वानीने आयात बोलून कुणी वक्फ बोर्डाचा अवलाद होत नसतो. मी हिंदू धर्माची अवलाद आहे. अजून सांगतो, धर्म वाणीवर पोशाखावर धर्म बदलत नसतो. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि त्वमेव केवलम कर्तासि त्वमेव केवलम धर्तासि त्वमेव केवलम हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात् तमासि नित्यं मृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम अवक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचा नमो शिष्यम. हे जे आहे गणपती स्तोत्र मला मंगो जोशीनी, मनोहर गुंडोपंत जोशीनी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला मला पहिला क्रमांक आलेला आहे. मला गणपती अथर्व शीर्ष पाठ आहे, म्हणूनच गायकवाडसारखे असे लोक माझ्याकडे यायलेत. गणपती प्रसन्न झाला मला आज.
भाषिप्र ही संस्था जी आर एस एसशी निगडीत आहे, तुम्हाला काली मी कॉमेंट पाहिल्या काल लोकांच्या की तुम्ही जर ते काही आता तुम्ही गणपती स्तोत्र म्हणल्यानंतर तुम्हाला गणपती प्राप्त झाले असं सांगितलं असतं. आर एस एसची ती काही प्रार्थना आहे, नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, या सध्या संदर्भामध्ये काय अर्थ काय आहे त्याचा जरा सगळं समजून तरी सांगा मराठी महाराष्ट्राच्या लोकांना की हा त्या प्रार्थनेचा अर्थ असतो आणि ह्या नियमानुसार सगळ्यांनी वागायचं असतं की लोकांना फसवायचं असतं.
वत्सले मातृभूमी. मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून संग्रामजी आपल्याला मी आश्वस्त करू शकतो. मी सुद्धा त्या चाळी शिकलो होतो. मुळे ज्या दिवशी जन्माला आलेला नाही त्या अगोदरपासून मी प्रभात शायम शाखेत जातो आहे. संघाला आश्वस्त करतो मी. राष्ट्रीय स्वयं संघ म्हणलं की काय, मुळेला संघ म्हणलं की भ्रष्टाचाराचा संघ, कबड्डीचा संघ, खो खोचा संघ, व्हॉलीबॉल संघ, तिसरीकडेच भरकटत जातं ते. आणि पुन्हा काही म्हणलं की माझ्या आबरू नुकसान झाले. अरे तुला आबरूच नाही रे बाबा, तू आबरूहीन माणूस आहे, तरी पण तुला आम्ही चंद्रकांतजी म्हणायलो होतो आजपासून. कारण काय, माणूस आहेस तू, तुला माणूस दृष्टिकोनातून बघतो आम्ही. आणि काय बोलता आणि काय बोलता. अरे मी तिसाव्या वर्षी बारा गावचं पाणी पिलेलं मन म्हणतात. मी भारतातले अठरा राज्य हिंडलेला माणूस आहे, अठरा गावचं पाणी पिलं रे बेबे. माझ्या भाषणात काढू निमगे कन्नडा ಬರದಿಲ್ಲ, ತೆಲುಗು ಮಂಚಿಗೆ ವಸ್ತುಂದ ನಿಮಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಏನ್ ಬದ್ನೆಕಾಯಿ ಗೊತ್ತಾ? पुन्हा म्हणशील बदन्याकाई काय म्हणलं. मी काय म्हणलं, बदन्याकाई म्हणजे वांग. तुला काय वांग माहिती? बायांना गोत्ता? तुला काय केळं माहिती त्याच्यातले? हे मला कन्नडा ಬರ್ತದ ನಿಮ್ಗೆ, ಕನ್ನಡ ಚಲೋ ಬರ್ತದ, ತೆಲುಗು ಮಂಚಿಗೆ ವಸ್ತುಂದ అన్ని భాషల ಬರ್ತದ, తొమ్మిదిಲಿ పది ಭಾಷೆ ಬರ್ತದ, ಅರ್ಥ ಆಗತ್ತಾ ನಿಮಗೆ? ಏನು ಊಟ ಆಯ್ತಾ ಇಲ್ಲ? ಈಗ ಊಟ ಮಾಡಬೇಕು ಈಗ ನಿಮಗೆ. ಸಂಘಲ ಅಶ್ವಥ್
प्रार्थ प्रार्थनेच्या बाबतीत सांगायचं होतं की प्रार्थना नेमकं काय आणि प्रार्थना काय सांगते आणि तुम्ही कसं वागलं पाहिजे.
सन्माननीय शरदरावजी ढोले आज मोठी व्यक्ती येते. धाराशिवला मी त्यांच्यावर काम केलेलं आहे. महादेवरावजी कोळी, अनिल होळ समुद्रकर, तुमचे अजून शरदरावजी हेबाळकर, हिंदू विजय कोथळे. अरे मी प्रभा शाखेला, श्याम शाखेला जातोय, तू एकदा तरी संघात गेला का? संघाला आश्वस्त करायचं आहे. मी सुद्धा संघाचा स्वयंसेवक आहे. एकोणीसशे सत्तरपासून रघुनाथ शंकर दंडवते उदगीरला पाठीमागे जातो, सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे शाखा भरायची. आता अजय दंडवते बघत होते त्यावेळेस. हिंदू विजय कोथळीने मला प्रभा शाखेत शिशु वर्गातून, तू संघाला काय माहिती, संघाच्या खांद्यावर बंदूक ठेवतो, संघाला बदनाम करतो. हरीश भाई, मैं आपको आश्वस्त करता हूँ, नाइनटीन सेवेंटी से मैं स्वयंसेवक हूँ और प्रामाणिक स्वयंसेवक हूँ. मैं मैं किसी के ऊपर अंगुल निर्देश नहीं करता हूँ, लेकिन भारतीय शिक्षण संस्था इतकी चांगली आहे. मी शाळेत ते शिकलो, मुळे त्यावेळेस जन्माला नव्हता त्यावेळेस मी शाळेत शिकलेलो आहे. आणि मला जाते नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखम वर्धितोहम महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वे शकाय नमस्ते नमस्ते. हे मातृभूमी तुला वंदन आहे माझं. अरे हे फक्त पैशाला वंदन करतो. धूम्रपानम शतकोदानम एक एक झुरका गंगा स्नानम टाकडम टुकडम महत पुण्यम सबंध सिगरेट कन्यादानम. ह्याला फक्त काय आहे, पैसा एक पैसा, पैसा दोन्ही पैसा, पैसा त्रिक पैसा, पैसा चोक पैसा. ह्याला गणिताचं काय आहे, त्याला घातांक कळत नाही, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन कळत नाही, ॲसेट लायबिलिटी करत नाही. किती किती कमवलेत संग्रामजी. हे सात बारा आठ होतारा, कुठं कुठं क्रशरमध्ये स्लिपिंग पार्टनर आहे, कुठं कुठं काय आहे, हे लात पेट्रोल पंप कुठं आहे, प्लॉट कुठं कुठं घेतलेत, वारुळ्याला काय आहे, वांगी बुद्रुकला काय आहे, फकीर जवळ्याला काय काय आहे, शिरसदेवीला काय आहे, सगळे कागदपत्र आहेत.
पेट्रोल पंप.
आता इन्कम टॅक्स आहे, ईडी एन्फोर्समेंट डायरेक्टर आहे. आता तुम्ही आम्हाला उड आम्हाला वैयक्तिक त्रास दिला, आम्हाला नोटीस पाठवली, आमचं हृदय हेलावून घातलं तुम्ही आम्हाला. त्या दिवशी माझं बी पी एकशे नव्वद शंभर गेलं, सिस्टोलिक डायस्टोलिक दोन्ही बी पी वाढले. पण मी कणखर प्राशान हृदयी. लातूरचं पत्र आहे, गोपनीय पत्र बघा तुम्ही. हे लातूर प्राथमिकचं उदगीर शाळेत सात लोक भरलेत, बेकायदेशीर लोक भरलेत.
आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही कुठल्या स्तरावर आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता मी सांगतो, हे रात्री अभ्यास केला, मी सुद्धा शिक्षक आहे, मी सुद्धा सगळ्या वर्गातून गेलेलो आहे, मला सुद्धा अध्ययन काय हे सगळं करते, रात्री टाचन केलं आहे. उद्याच्याला महाराष्ट्र मराठी महाराष्ट्राची मुलाखत आहे ना, मग अभ्यास करून बोलायला पाहिजे. मुळे अभ्यास करतो का नाही की तो टाचन घेतो का नाही काही, बेकायदेशीर मुख्याध्यापक कसा होतो की नाही की. आता त्याची उदाहरण देतो मी. चौदा पंधरामध्ये मुळेचं सिनियरिटी लिस्टमध्ये नाव नाही आहे. ही यादी भारतीय शिक्षण प्रसार संस्थेची एकदम हा मुख्याध्यापक झाला आहे. हे तीनशे बावन्न सिनियरिटी अठरा, हे भारतीय शिक्षण प्रसार संस्थेची तीनशे बावन्न लोकांची सिनियरिटी लिस्ट आहे.
कुठल्या कुठल्या शाळेमध्ये?
मुळेचं नाव एक्क्याऐंशी नंबरला आहे. ह्याच्या अगोदर दहा जण आहेत, अनुसूचित जाती जमातीतले आहेत, अनुसूचित जातीतले, अनुसूचित जमाती, तेली, माळी, कोळी अठरा पगड जातीचे आहेत. आणि मला सांगा पप्पू कागदे तुम्ही माझे जवळचे मित्र आहेत, बाबूरावजी तुम्ही माझे जवळचे मित्र आहेत, प्रकाश आपले आंबेडकरजी, प्रकाशजी आंबेडकर, अहो महाडचं चौदार दळ पुन्हा नियुक्ती बीडमधून सुरुवात करायची की नाही, तर बीड तर अग्रेसरच आहे कशा कामामध्ये.
प्रकाश आंबेडकर साहेब.
चौदार तळ्याची पुनरावृत्ती करायची का? ह्या संस्थेला महार मांग साळी कोळी दोन हजार बारापासून प्रकाशजी आंबेडकरजी तुम्ही माझे सन्माननीय मित्र आहात, आम्ही समविचाराचे आणि आंबेडकरी चळवळीतला माणूस आहे, जरी ब्राह्मण असलो मी तरी मी दीन दलित वंचित शोषित समाजासाठी जगणारा माणूस आहे. अखंड श्वासापर्यंत मला किती हत्या झाल्या, किती काही झालं, सुपाऱ्या दिल्या, चिकण्या सुपाऱ्या, भरड्या सुपाऱ्या, परत ते सांगतो मी की छालिया सुपारी देऊ द्या, कात्रा देऊ द्या, काही होणार नाही. बारापासून प्रकाशरावजी एकही महार मांग साळी कोळी तेली मुख्याध्यापक दिसणार नाही, तशी व्यवस्था ह्यांनी दोन हजार बारापासून जे शिक्षक भरती केलेली आहे त्याच्यात दिसणार नाही. प्रकाशजी माझं हृदय हेलावून जातं हो. जाती धर्म काय होय, काय चाललंय, कुठं चाललाय आपला देश आणि कुठं चालली आपली.
तर हा सगळा प्रकार आहे भारतीय शिक्षण प्रसारक संस्था चंपावतीचे सांगितलं. आणि हा काय हे काय लिहिलं होतं हे?
हे रात्री अभ्यास केला मी, टाचन केलं. दोन हजार बारा ते चोवीस पर्यंत भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेने शिक्षक भरलेत. मी बायफर्गेशन करून सुद्धा सांगतो, हे पा सावरकरला दोन एक सात चौदाला ती पी युनिटमधली बायको एक आहे, ते एकच दाखवली त्यांनी, पुन्हा भाकली नाही.
अच्छा
सिनियरिटी लिस्ट बोप जे भरती केली त्यात दाखवत नाही, सिनियरिटीमध्ये भरती केली लोक. ठीक आहे जाऊ द्या. सिद्धेश्वरला सेहेचाळीस लोक भरलेत दोन हजार बारा ते चोवीस पर्यंत.
अच्छा बरं,
सोळाला खोलेश्वरचे भरले, सोळा लोक खोलेश्वरचे भरलेत. लाल बहादूरचे अठ्ठावीस भरलेत, केशवराज लातूर बावीस भरलेत, आर्य चाणक्य पैठण नऊ भरलेत, दीनदयाळ अंबड जे आहेत एक भरलाय, आणि परमपूज्य गोळवेलकर गुरुजींचे संस्थेमध्ये तीन लोक भरलेत. असे मला सांगा एकशे तेहतीस लोकांची मला यादी मिळाली फक्त कशावरून?
हे ऑथेंटिकेट सगळे पुरावे इथे.
हे काय सिनियरिटी लिस्ट कुणी बनवली? हे मी नाही बनवली, भारतीय शिक्षक संस्थेने बनवली. हे मी माझ्या पदरचं काही बोलत नाही संग्रामजी, ह्याने कुणी काही करू द्या, प्रूफशिवाय बोलत नाही. ही यादी कुणी बनवली हे बघा तुम्ही, सांगा तुमच्या माध्यमातून.
ते शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई जिल्हा बीड कर्मचारी सेवा ज्येष्ठता यादी सन दोन हजार अठरा एकोणीस. हा सगळा प्रकार Kiran Deshpande नी कागदोपत्रासहित आणलेला आहे आणि लोक नोटीस पाठवत आहेत. मला असं वाटतं की कुठेतरी आपला बुडाखालचा अंधार झाकून टाकण्यासाठी बोलायचं आणखी काय? हां,
प्राथमिक शाळा चौदा आणि दहा माध्यमिक शाळा ह्यांचा एवढा व्यापार मोठा आहे. हे केंद्रीय कार्यकारीमधले काही ठराविक लोक आहेत, ह्याच्यातले जास्त भ्रष्टाचारी लोक नाही आहेत. संघाला सुद्धा मी आश्वस्त करतो, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून कार्यक्रम चाललेला आहे, तुम्ही वेळी सावध राहा. मला संस्थेची बदनामी सहन होत नाही. संस्था मी आदरणीय संस्था आहे, ऋषितुल्य संस्था आहे, संघसुद्धा मी. आणि एक सांगतो, धाराशिवला ज्यावेळेस शरदरावजी ढोले, महादेवरावजी कोळी होते, मला निधी संकलन करायला लावलं होतं. फोटो गोळवेलकर गुरुजींचे, हेडगेवार गुरुजींचे फोटो प्रतिमा होत्या, त्या मी एक्कावन्न, मला एकवीसचं टार्गेट दिलं होतं. मी सगळ्यात प्रवीण आहे, त्याच्यात भ्रष्टाचार नाही केला मी. संस्थेला नाव कमवून दिलं, संघाला सुद्धा नाव. मी प्रामाणिक स्वयंसेवक आहे. हरीशभाई, तुमच्या खांद्यावर ठेवून आर एस एसला बदनाम करणं, राष्ट्रीय स्वयंसेवकाला बंद करणं मुळीच मी सहन करणार नाही. I can't tolerate मी सहनशक्ती पलीकडचा आहे. संघाला जर कोणी नावं ठेवत असेल ना आणि संस्थेला जर कोणी नावं ठेवत असेल आणि ज्याच्या कुणामुळं कर्तृत्वामुळं कृष्णकृत्य, पुन्हा मी काळं कृत्य म्हणणार नाही. काळं म्हणलं की ह्याची आबरू जाईल. गोरं काळं तुम्हाला ब्लॅकमेलर म्हणला. अरे बाबा चंद्रकांतजी, मी ब्लॅक मेल, मेल म्हणजे काय? आता गायकवाड जे आहेत ते मुलाखत दिली, आता त्यांनी सांगितलं, मला माहीत नाही, त्यांचे परिचय नाही, ते इंग्लिशचे आहेत, फिलॉसॉफर आहेत, तत्ववेत्ते आहेत आणि हे पीएच डी झालेली. ब्लॅक म्हणजे काळं आणि मेल म्हणजे माणूस. मी काळा माणूस आहे का? बोलताना चुकलाच रे तू, तुला आबरून सुद्धा मीच दावा ठोकणार दोनशे कोटीचा. मी व्हाईट मेल आहे आणि ताठ मानेने जगतो मी. समाजात आंबेडकर पुतळ्यापासून शिवाजी पुतळ्यापर्यंत यायला मी सर्व सकल समाज मित्र आहे. आम्ही तुझ्यासारखे तळवे चाटत नाही, मागा श्रीमंत झालो असतो. आणि तुला सांगतो, नितीन कोटेचाला विचार, दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना किती पैसे कमवून दिले आणि किती ब्लॅकमेल केलं. हा, आणि त्याला तू मला सांगतो की नितीन कोटेचाला मी काढलं, तुझ्यात अवकात काय, तुझी उंची काय, तू बोलतो काय? हा, हे बरोबर नाही. दाद देती है गर्दिश दौरा जिंदगी एहतराम करती है, दाद देती है गर्दिश दौरा जिंदगी एहतराम करती है, इश्क जब मौत से टकराती है ना, मौत छुपकर सलाम करती है. माझ्या मरणावर टपलेल्या गिधाडांनो, माझं काही वाकडं होणार नाही.
प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये शेरोशायरीनं सुरुवात होते आणि समाप्ती तिथंच होते. मात्र त्यांनी बोलत असताना सांगितलं तुम्हालाही माहीत आहे, काहीतरी बोलल्यामुळं नोटीस आली, मात्र शेरोशायरीमध्ये बोलल्यानंतर सुद्धा त्यांना कळतच नाही मी हे सगळ्या गोष्टी वापराव्या लागतात का. मी मागच्या रिपोर्टमध्ये नोटीस आल्यानंतर सांगितलं होतं की चंद्रका चंद्रकांत मुळे यांना किरण देशपांडेंनी का उद्विग्न होऊन हे सगळं शब्द वापरले, हे तेच शब्द त्यांना हे वापरलेच पाहिजे होते का, तेच लागू होतात का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. कारण नोटीस पाठवच्या अगोदर आणि नोटीस पाठवल्यानंतर सुद्धा मराठी महाराष्ट्रात तुम्हाला दाखवलं की भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेनं कसं कसं आणि कुठं कुठं काय केलंय. आता जवळजवळ शेकडो लोकांची यादी यांनी सांगितली दोन हजार सोळा नंतरची लोकं भरल्याची. किती म्हणजे शासनाची ही लूट आहे, शासनाचा पगार आहे. एकीकडं आमची लोकं महागाईनं म्हणजे होरपळत आहेत, दररोज दहा दहा पाच पाच रुपयांनी खाद्यपदार्थाच्या वस्तू ज्या आहेत त्या वाढत आहेत आणि इकडं आमची खिशाला जे आहे ते कात्री लागत आहे. असं असताना शासनाच्या तिजोरीतून दिवसा ढवळ्या हा दरोडा करोडो रुपयांचा टाकला जातोय. हा अत्यंत संतापजनक प्रकार आहे आणि यासाठी शिक्षण विभाग, शिक्षण मंत्री आणि जे कोणी आर एस एस या या संघटनेशी संलग्नित असलेली संस्था आहे त्यांनी आश्वस्त केलंय संघाला की खरंच कारवाई करा आणि हे तुमची बदनामी करतायत, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत. आता येणाऱ्या काळामध्ये खरंच त्यांची बदनामी होते आणि बदनामी होते म्हणून यांच्यावर कारवाई करायला पाहिजे असं ते करतात का, हे आता आपण पाहूयात. कॅमेरा पर्सन सह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.